आता एक महत्त्वाची बातमी. कायदेशीरदृष्ट्या प्रशासनाशिवाय कुणीही निवडणुका घेऊ शकत नाही असं स्पष्टीकरण जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात दिलेलं आहे. प्रशासनाशिवाय कुणीही निवडणुका घेऊ शकत नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. मारकडवाडीमधल्या ईव्हीएम विरोधातल्या निर्णयाविरोधामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. कायदेशीरदृष्ट्या प्रशासनाशिवाय कुणीही निवडणुका घेऊ शकत नाही असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
लोकसभा आणि विधानसभा इलेक्शन घेण्याचा अधिकार फक्त आम्हाला आहे, बाकी कोणालाही नाही आहे. कुठल्याही तरतूदमध्ये कोणालाही कुठल्याही अधिकार देण्यात आलेला नाही आहे. नंबर 2, त्यांना जर रिझल्ट्सवर डाऊट असेल, ज्या ईव्हीएमच्या रिझल्ट्सवर डाऊट असेल तर ते कोर्टमध्ये इलेक्शन पिटिशन फाईल करू शकतात. ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रार करू शकतात, त्याच्या मुभा आहे त्यांना. पण स्वतः चाचणी मतदान घेण्याच्या कुठल्याही प्रकारचा मुभा कोणालाही नाही आहे.